नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पहिल्याच बॅलेट निवडणुकीत ठाकरेंचा मोठा विजय, शिंदे भाजपचा दारुण पराभव. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, ठाकरे यांचा भगवा फडकला. लोकसभेच्या यशानंतर विधानसभेत मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाला होता. आता मात्र बॅलेट पेपरने झालेल्या या सर्वात मोठ्या निवडणुकीत ठाकरे यांच्या शिलेदारांनी विजय मिळवून भाजप आणि शिंदे यांचा सुपडा साफ केलेला आहे. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे वर्चस्व असून सुद्धा ठाकरे यांच्या या शिलेदारांनी मोठा विजय प्राप्त केलेला आहे. नेमकं काय झालं आणि ती कोणती निवडणूक होती हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात अनेक ठिकाणी पोटनिवडणूक आणि निवडणुका झाल्या होत्या. या सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीवर ठाकरे यांच्या शिलेदारांनी भाजपचा सुपडा साफ केलेला आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील चेहरेपोली बामणी या सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीवर ठाकरेंचा भगवा फडकला आणि शिवसेना तालुका प्रमुख सुनील भेरे यांच्या नेतृत्वाखाली हा सर्वात मोठा विजय प्राप्त झाला. सगळे सामदाम दंडभेद हे विरोधकांनी वापरले तरी ठाकरे यांच्या शिलेदारामागे जनता होती आणि या बॅलेट पेपरच्या निवडणुकीत ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय झाल्याने सगळीकडे आनंद व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.